गोवा विद्यापीठ प्रतिनिधी मंडळ निवडणुकीत एनएसयूआयच्या कार्यकर्त्यांवर गुंडगिरी केल्याची तक्रार दाखल झाली असताना पोलिसांनी अद्याप कोणतीच कारवाई केली नाही. या प्रकाराचा निषेध करण्यासाठी प्रदेश काँग्रेसच्या सदस्यांनी गुरुवारी मोर्चा काढला. यावेळी आंदोलकांनी सरकारविरोधात घोषणा देत दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली. तसंच डीजींचीही यावेळी त्यांनी भेट घेतली.
युनिव्हर्सिटी इलेक्शन जालें आनी ते युनिव्हर्सिटी इलेक्शनान जे बेकायदेशीर गजाली युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसान घडल्यो, तो जो ब्लॉक आसलो, वोटिंगाचो ब्लॉक आसलो, त्या ब्लॉकाच्या भायर भुरग्यांच्यो गाडयो आडयल्यो गेल्यो, भुरग्यांक गाळयो मारपाक जे पर्यंत पावले, पुलिसाच्या फुडल्यान ही सगळ्यो गजाली जाल्यो, धमक्यो दिल्यो, कोणाक गाळयो मारल्यो, कोणाक गाडयो आडयल्यो. आमचो एन एस युआयचो प्रेजिडेंट आयराज, ताका सुमार दोन वरां त्या गाडयेन दामून धरलो आनी मागीर ताका सबसिक्वंटली थंयच्यान काडला आनी ताका हांगा व्हेला, पुलीस स्टेशनाचेर व्हेलो आगशे. पण हे सगळ्या वातावरणान सुद्दां युनिव्हर्सिटीन आपलें इलेक्शन कंडक्ट केलें. ते भुरग्यांक भितर वतना सुद्दां धमक्यो दिल्यो गेल्यो, गाळयो मारल्यो आनी ते इलेक्शनाचे पयलीं सुद्दां जेन्ना नॉमिनेशन फायल जाली तेन्ना चेअरमॅन कॅन्डिडेट जे आसले ताजें नॉमिनेशन एक्सपेंडिचर शीट फायल करूं ना म्हणून रिजेक्ट केलें. पण आमचे कडेन रसीट आसली की ताणें एक्सपेंडिचर शीट फायल केला म्हणून. आनी हे सगळ्यो गजाली आमी युनिव्हर्सिटीच्या नजरेक हाडून दिल्यो. आज आमचें डेलिगेशन रजिस्ट्राराक मेळ्ळें, आमी घेराव घाल्लो आनी हांगा मोर्चा हाडलेलो युनिव्हर्सिटीचेर, पिसफूल मोर्चा हाडलेलो, प्रोटेस्ट केलो आनी रजिस्ट्रारूय कन्विन्स जालो की ह्यो सगळ्यो चुकीच्यो गजाली आल्या म्हणून. आनी डी एस डब्ल्यू जी कमिटी आसली ती टोटली फेल जाली म्हणून ही गजाल हँडल करपाक आनी सारकी रिपोर्ट करपाक. सो ताणें आतां इमिजिएटली ती आमकां सांगलेल्या प्रमाणे आनी मिडिया कडेन सुद्दां तो आतां उलयला ताजे प्रमाणे डी एस डब्ल्यूची ती कमिटी आसा ती डिजॉल्व केल्या तांच्यांनी, तांकां रिलीव केल्या सगळ्यांक इमिजिएटली. आनी त्याच भायर ताणें आतां आमकां अश्युरन्स दिला की तो पुलिशेक लेटर बरयतलो की युनिव्हर्सिटी कॅम्पसान जे जे नॉन नॉन स्टुडंट जे घुसलेले आनी ते गुंडागिरी जी केल्या तांचेर एक्शन घेवचें म्हणून. प्लस आमकां आनीक ताणें अश्युरन्स दिला की इन्क्वायरी कमिटी सेटअप करतले आनी तीस सप्टेंबराचे पयलीं इन्क्वायरी कंडक्ट करून तो रिपोर्ट सबमीट करतले आनी नेसेसरी इलेक्शन रिकन्सिडर करपाक डिसिजन घेतलें. चलयांच्या थोड्या घरा वचून तांकां धमकी दिवप हे प्रकार घडले. इतले वायट प्रकार घडले की तो आमचो एन एस I प्रेजिडेंटाक वंदे मातरम म्हणपाक लागले. तो मायनॉरिटी कम्युनिटीचो म्हणून ताणें आपली नॅशनलिटी प्रूव करपाक वंदे मातरम म्हणपाची गरज आसा. कितें सांगपाक सोदता बीजेपीचे लिडर गोंयान आनी कितें प्रूव करपाक सोदता? हे सगळ्या गजालीचो आमी स्ट्रांगली निशेध करता आनी हो निशेध आज आमी युनिव्हर्सिटी फुडल्यानूय केला आनी आमकां आशा आसा की युनिव्हर्सिटीन हाजेर जी कमिटी आसा ती करेक्ट डिसिजन घेतली म्हणून. पयलीं म्हणल्यार ती डी एस डब्ल्यू डिजॉल्व करून आनी रजिस्ट्रारान लेटर बरोवन पुलिशेक एक्शन घेवचें म्हणून कोणें केला. एक गजाल प्रूव जाली की हांगा लॉ एंड ऑर्डर सिच्युएशन जाल्लें.